नमस्कार, मी भार्गवी. तिरंगा न्यूज मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
अहिल्यानगर जिल्ह्यात पोलिसांकडून अवैध व्यवसाय करण्याची खुलेआम सूट, मात्र सर्वसाधारण नागरिकांची होते लूट. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना अनेक अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आले. त्यांचे काम करण्याची पद्धत ही सर्वांनाच माहीत आहे. मात्र सध्याच्या काळामध्ये थोडासा बदल करत ज्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस करीत होते, मात्र आता कायदा हातात घेण्याचे काम काही पोलिसांच्या काही कर्मचाऱ्यांनी काही लोकांना हाताशी धरून चालू केले आहे. टेंडर पद्धतीने अवैध व्यवसाय चालू करण्याचे काम हाती घेतले आहे, ज्यामुळे अवैध व्यवसाय हे खुलेआम चालू असून प्रत्येक बस स्टँड असेल, शाळा असेल, कॉलेजेस असतील, अशा ठिकाणी आपल्याला सर्रास पाहायला मिळत आहे. शहरातील मेन मेन ठिकाणी मधोमध असे अवैध व्यवसाय जोरदार चालू असल्याचे सर्व नागरिकांना दिसत आहे. मात्र अहिल्यानगर जिल्ह्यात कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक तसेच लोकल क्राईम ब्रांच पोलीस निरीक्षक हे सर्वत्र आपल्या कामगिरीला घेऊन कौतुकास्पद काम करत आहे. अनेक गुन्ह्याचे छडे त्यांनी काही तासातच उघड करत आरोपी देखील गजाआड केलेत. त्यांना या सर्व गोष्टी का दिसत नाही किंवा यांचा सपोर्ट तर यांच्या टीमला नाही ना? ज्या कर्मचाऱ्यांनी या अवैध व्यवसायांना परवाना देत खुलेआम सुरू ठेवण्याचे धाडस दिले, यावर पोलीस अधीक्षक असतील किंवा पोलीस निरीक्षक हे आळा घालण्यास सक्षम आहेत की नाही, याकडे आता नागरिकांचे लक्ष लागून आहे. लवकरच इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया संपादक व पत्रकार संघाच्या वतीने आम्ही निवेदन तयार करून पोलीस अधीक्षक व वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही शेकडोच्या संख्येने संपादक व पत्रकार जाणार असल्याची माहिती इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया संपादक व पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष असलम बिनसाद यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.